शेतकरी मित्रांनो नमस्कार मी डॉक्टर विवेक सोडे सोनपूर ऍग्रो इंडस्ट्रीज मधून शेतकरी मित्रांनो ज्या वेळेस आपण बघताय आपल्या डाळिंबाच्या पिकामध्ये ज्यावेळेस फुलावर अवस्था सुरू होती आणि फळ परिपक्वते त्याच्या अवस्थेकडे जाते त्यावेळेस सगळ्यात महत्वाच्या शोषक किडींचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होतीये यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्त्या किडींच्या मध्ये येणारी ती म्हणजे त्याला आपण फुल फुलकीड असं म्हणतो त्यानंतर येते पांढरी माशी आणि त्यानंतर येते ऍफिट्स त्याला मावा असं म्हणतो मित्रांनो या माव्या या सगळ्या रसवर्षी किडींच प्रजनन आहे ते कंटिन्युअस आपल्या फुलऱ्या अवस्थेपासून अवस्थेपर्यंत चालू असते त्यामुळे शेतकरी मित्रांनो या किडींचा नियोजन जर करायचं असेल तर तुम्हाला एन टी ऑइल वापरणं गरजेचं आहे एन टी ऑइल मध्ये नीम आणि करंज या दोघांचं ऑइल इंस्ट्रीचे एक प्रोडक्ट तयार केलेला आहे त्याला एन टी ऑइल आपण असं म्हणतो ते एन टी ऑइल वापरून आपण या किडींचं प्रजनन थांबू शकतो आणि भविष्यात येणारा प्रादुर्भाव टाळू शकतो त्यानंतर दुसरं महत्वाचं सोनकुळ ऍग्रो इंडस्ट्रीजचा प्रोडक्ट म्हणून सन बायो व्हर्बॅटिक यामध्ये तीन विशिष्ट प्रकारच्या जैविक बुरशी आहेत त्या जैविक या बुडशी यांचं नियंत्रण करण्यामागे सगळ्यात महत्वाचं कारणीभूत आहेत एन के ऑइल त्यानंतर सोनकूळ ऍग्रो इंडस्ट्रीजचे सन बायो व्हर्बॅटिक हे दोन प्रोडक्ट वापरून तुम्ही यांचं नियंत्रण आणि नियोजन अगदी चोख प्रमाणे आपल्या शेतामध्ये करू शकता धन्यवाद